एवढं घरातले काम करायचे. आईचा फोन आला. हॅलो, हा बोल. नाही केले घरातले काम सगळे. सकाळ पहाटे उठल्यापासून धुणं धुणं धुतलं, ते कपडे धुतले, काय म्हणतात ती, भांडे घासले, स्वयंपाक केला. आता बसली गहू साफ करत. तुला सांगणार चहा बनवायला मी आता. अगं हो, उपवास आहे आज सोमवारचा. बघू. अगं हातानं करून प्यायला काय नाही, मी वैतागले अगं घरातलं काम करून करून. इतकं घरातलं काम आहे, इतकं घरातलं काम आहे ना, इतकं काम मी तुला सांगू शकत नाही बघ. धुणं भांडे सगळं सगळं मीच करायचं पहाटे उठल्यापासून. फक्त आता ती काहीतरी मी बोलेल ना त्यामुळे बसली बघ आता गहू साफ करत, बस दुसरं काही नाही. मी सांगणार त्यांना, सांगणार चहा बनवायला, मी नाही करणार चहा वगैरे काय. मग काय तर मी कशाला चहा बनवू? त्यांना मला तुम्ही पण बनवा, मला पण पाजा. नाहीतरी असं काही लय सकाळी पहाटे उठल्यापासून काम नाही. आणि त्यांची आई आली ना अजून इथं, सासूबाई दुसऱ्या पण येऊन बसल्या तिथं. काय उठलं सुटलं, माझी आई आली की त्यांना त्रास होत, पण त्यांची आई आली की त्यांना त्रास नाही होत. माझी आई आली की त्यांना म्हणलं की बडबड बडबड, कशाला आली, का आली, कधी जाणार आहे, कधी नाही जाणार आहे. आणि त्यांची आई आली का नाही काही त्यांना फरक पडत नाही. कर त्या पण मला बडबड करतात आणि ह्या पण मला बडबड करतात, दोघी दोघी पण बडबड करतात. हो हा चालतंय, ठेवू. तुला तर लय काम असतं, माझी बडबड ऐकायची म्हणलं की तुला फोन ठेवायचा असतं, जेव्हा बघेल तेव्हा. ठेव. तिला मला बोलायचं नसतं, कशाला फोन करते मला काय माहिती तरी. गहू साफ मी करते, चहा बनवते मला प्यायला.
मी कायले करू बाबा, तूच कर ना. काही काम नाही करत ना काही नाही करत.
मी काम करत नाही का?
आणि नाही, काहीच करत नाही तू, बसतोच नाही का?
हो, मी कपडे कोणी धुतले? मीच तर कपडे धुतलेत.
असं म्या धुतले ना, त्या काय त्या बसायचं काम केलं त्या.
हा मग वाळायला घातले ना मी.
हा काय गहू घातले, म्याच घातले गहू.
हा आणि त्या बघा सासूबाई तर कशा हसायला लागल्यात.
मग काम नाही करत ना काही नाही, काय ना कोणची बायको आणली तू त्यानं गहू फाड्यानं.
खरंच बाबा. हो, फक्त मला बडबड करायला सांगा, दुसरं काय नको तुम्हाला. चहा बनवा मला, चहा नाही बनवायचं तुम्हाला.
मग काय नोकर आहो का मी? काय जा कर पे.
मग काय मी नोकर आहे का घरातली?
मग
घरातले कपडे धुवा, भांडे धुवा, सगळे घरातले काम करा.
नोकर नाहीत काय, सून नाही होस काय तू?
हा मग सून असले मग काय सुनाने काय सगळे काम करायचे असतात का?
सरस काम करा लागते सुनीनं.
हा हो, त्यांना तर हसायला यायला लागले, मला बडबड करताय तुम्ही तर. मायलेकी बसून मला बडबड करताय तुम्ही.
मग कर जा.
हा माझी आई आली की, माझी आई घरी आली की खपत नाही का नाही? तुमची आई आली की खपतं सगळं, सगळं सगळं चालतं तिथं.
मग माय माय होय ते,
का मग माझी माय नाही का ती?
तू आली माय नाही होय.
हा उघडा गहू साफ केलेले असून सुद्धा गहू साफ करायला लागले. साफ केलेले गहू आहेत त्या दिवशी मी साफ करून ठेवत गहू, तरी सुद्धा साफ करायला चालू.
खडे हात नाही याच्या, काय काम चोर आहेस ना तू.
हा हो, मी काम चोर.
मग तू पाय ना किती मोठे खडे काढले मी गव्हातले.
हम्म. अगो बाई, किती खडे काढलेत काय सांगायचं.
पाय दाखव त्याले, भाड्याला दाखव त्याले.
हा दे त्यांना, त्यांना सांगते बरोबर.
ये रे भाड्या, इकडे ये रे.
काय यांची कटकट आहे.
अरे ते बायकोला सांगणार काही काही धंदे करत नाही ना, निरा बसते न खाते, मलाच काम करायला लागते पुरे.
अहो आई, माई बायको सकाळी 5 वाजता उठते आणि घरचे सारे काम.
हा.
तू तर उठतं 7 वाजता आणि घंटाभर लागते तुले दात घासता घासता, सारं तोंड काळ करून ठेवतं.
काय नसल्यानी.
असं मग म्या दाता घासता दिसते ना, तुझी बायको तर काहीच करत नाही रे.
हम्म.
तुझी बायको तर 8 वाजता उठते, मी 6 वाजता उठतो. हा निरा भाड्या झाला काय रे तू?
अहो आई,
काहीच
मी 5 वाजता उठून सगळं काम केलंय आणि म्हणतात की मी 8 वाजता उठते. काय आहे का आता?
पाय, मी खोटी बोलून राहिली, मी खरी बोलून राहिली तर तू माया खोटा लागन तुले आणि तिचं खरं लागन तुले.
अहो आई, पाय मला कोणाचं खोटं आणि कोणाचं खरं नाही वाटत. मला माहिती आहे माई बायको सकाळी 5 वाजता उठते, सारे कामं करते. आणि तू किती वाजता उठतं? 7 वाजता उठतं आणि घंटाभर दातच घासत राहतो तू तर.
असं माझ्या दात घासणं दिसते, दात घासणं दिसून राहिलं तुले मारला नाही?
चकचक चमकवतं दात तुझे. मग
घंटाभर काय दात घासतो मी तर.
पटकन घासाव, चाय मांडाव, दिवसभराची कामं करते ते. एक कप चाय द्याव,
मला सांगतो का मग तिला नाही सांगत तुझी बायको?
एक कप फक्त चहा बनवायला सांगितलं तर एवढं रामायण महाभारत चालू आहे. फक्त चहा बनवायला सांगितलंय मी.
एक कप चहा द्याव.
सुनीनं मांडा का सासून मांडा चा?
अहो पण मी घरातले कामं केलेत ना, तुम्ही चहा केला काय बिघडणार आहे का म्हणते मी पण.
मी नाही करत का तू का कर ना, मले पाज ना.
हा, मी तर करणारच आहे हो, मला तर काम करणं भागच आहे.
मग मग म्या किती
नाही करून काय करायचं? सूनच आहे ना मी, मला तुम्ही लग्न करूनच आणलंय नाही तर.
मोठे काम केले, मग माये दिसते का याला कदर येते काय माली?
बाई काय सकाळी
आणि त्या दोन धंदे केले तर तुझी कदर येते.
उठल्यापासून काम केलंय, फक्त घर झाडले तर आणि दात घासत बसलेत, बास एवढंच काम केलंय.
दात दात घासतो घासतो मी.
आणि आता फक्त गहू साफ करायला घेते तर दाखवायला.
आता मी एवढे मोठे गहू निसले, आता मी
आता
मी काय म्हणतो, दोघंही राहू द्या, दोघीचे काम मीच करतो.
निसल्यावर निसून राहिली. हा तू करतो, तू 8 वाजता उठतोस तू.
मला उठणं होते का बघा पहिलं, निघाले तुम्ही काम करायला.
हा.
तुझी आजी बरं
बिघडते का मला सांगा बरं तुम्ही? आता धुणं धुतलेत, कपडे बिपडे धुतले, तुम्ही फक्त सकाळी उठल्यापासून काय केले काय केले?
मी नाही, मी
फक्त घरं झाडलेत आणि दात घासत बसलं. त्याच्यावरून तुमचं एवढं रामायण महाभारत झालं की बघितलं फक्त चहा बनवा म्हणलं म्हणून. आता झोपेतून लेक उठणार आहे माहिती आहे ना, मग काय तर लेकाला नको काम दाखवायला.
तूच कर, मी नाही करत. मी आता काहीच करत नाही.
मी काहीच करू नका तुम्ही, तसं की तुम्ही काहीच काम करत नाहीत.
हा.
आता मी काहीच करत नाही ना, गहू निसत नाही, काहीच करत नाही.
हा हा राहू दे तसं ठेवा, मी करते.
तूच कर, तू सरे काम घे.
हा राहू दे ठेवा, माझ्या मी करते.
मी करतो ना आता, तू नाही करत तर मलाच करा लागेल, दुसरं कोणाला सांगू?
तू कर, मी नाही करत. तूच कर, मी नाही करत.
पण मी काय म्हणतो आई, ही आपल्या घरी नवीन आली आहे, तर जरा सांभाळून घ्या लागते.
एक वर्ष झालं ना, का नवीनच आहे काय ते? भाड्या झाला काय तू पुरा?
भाड्या नाही झालो, पण मी काय म्हणतो, सांभाळून घ्या. एखाद्या दिवशी एक कप चहा दिला तर काय होते?
त्यांना मला भांडल्याशिवाय कसं जमन? त्यांची सकाळ चांगली गेली पाहिजे ना. मला भांडल्या त्यांची सकाळ चांगली जाते ना, सकाळ जात नाही त्यांची चांगली.
हम्म. अहो आई, माझी बायको लय चांगली आहे मनातून. देत जा तिला एक कप चहा सकाळी सकाळी, आणि ते दाता घासाचं जरा कमी करत जा.
हम्म?
नाही तर घरातले काम तुम्ही करत जा, मी चहा बनवत जाईन.
आता मग असं करत जाईन, मी दातच नाही घासत जाईन, तुला चहा माणूस देऊन त्या बायकोला पाच होते.
अहो दात नाही घासले तर वास मारीन ना तोंडाचा.
मार मारला.
कशी आहे आई?
काय तुम्हाला खरंच इथे विषय काय चाललाय आणि तुमचं चाललंय काय आहे का नाही?
तिला मग
तुम्हाला आणि तुमच्या आईला फक्त मस्करी करायला सांगा. तुम्ही दोघं जण मिळून माझी मस्करी करताय, मला चांगलं माहिती आहे.
अगं तू माझी बायको आहे, तुझी मस्करी कशी करणार?
गप्प बसा हो.
माझी लाडाची बायको आहे.
हा, लाडाची मायनं काम केलं थोडी दिसते तुले.
नाही अहो
बायकोनं दोन धंदे केले का तू एक लाडाची आहे ते.
नाही
मायचं नाव थोडी नाव काढतो तू.
नाही, माझी माई लाडाची आहे. मग काय पाहिजे तुला?
बस रे, तू तर गेला बाया बाया गेला ना.
काय पाहिजे सांग, काय पाहिजे?
एखाद्या वेळ भजे गिजे आणतो तू मला खायले, बायकोला कसं चोरून देतो खायले.
अहो किती खाशील भजे? तुले भजे आणतो, जिलेबी आणतो.
आणतच नाही.
आता कालच तर बाजारात भजे आणले होते खायला, जिलेबी पण आणली होती.
हा
कधी आणली मले त्या बायकोनं खाऊन घेतली, मला काहीच नाही दिली.
अहो गपागप खाऊन घेतली, मग ठेवली सुद्धा नाही का सुद्धा. बघा, मला तर माहित पण नाही कधी आणली ती. नंतर ते कागद दिसत तेव्हा विचारलं काय होतं याच्यामध्ये, मला म्हणलं भजी आणली होती, जिलेबी आणली होती.
म्हणजे त्या खाल्ली आणि हिच्यावर नाव टाकता, हिनं खाल्ली आणि सांगितलंही नाही.
अरे म्या खाल्लीच नाही ना, तिनं खाल्ली ना, जलेबी तिनंच खाल्ली
उलट झालंय आजकाल नाही का, सुना काय करतात की सासूला खायला काय देत नाहीत, पण आता उलट
हं.
आणि भजी तिनंच खाल्ली.
झालंय.
खाल्ल्यावर मला कागद दाखवून राहिली ते.
हा
म्या एक भजा नाही दिला तिनं मले.
ए बा, मी तुले एक भजा नाही दोन भजे देतो उद्या. पावभर आणतो आणि दोन भजे देतो हा आपल्या आईले. आई म्हणते एकही भजा नाही दिला तर दोन भजे देतो उद्या.
बर,
हा बाकीचे आपण खाऊ.
मला दोनच देशील काय तू पुरे खाऊन घेशील? किती खोट ह्या असले तुझ्याला.
तूच तर म्हणत होती आता एकही भजा नाही दिला म्हणून, मग दोन भजे देऊ आपण.
राहू द्या, झाली तुमची मस्करी करून उडून माझी थट्टा.
नाही, मस्करी नाही करत आहे.
त्याला मस्करीच म्हणतात आमच्यात.
मी काय म्हणतो आई, इले एखादा कप चाय करून दे ना.
मी नाही करत ना रे, जाण कर ना तू, तू काय मी कायले करू?
अहो, मला कुठं चहा बनवता येते मग.
हम्म. राहू द्या, मीच करते छान पाचते तुम्हाला सगळ्यांनाच.
नाही नाही, माझी आई चांगली आहे. मग माझ्या आईच्या हातचा चहा म्हणजे अमृततुल्य चहा आहे.
हा लय चांगले माहिती मला.
कसा चहा लागते माझ्या आईच्या हातचा.
अरे बेटा, म्या चहा केला पाहिजे म्हणून मस्करी मारून राहिला, हे कर केला करून राहिला तू, तुझी बायको बसली पाहिजे असं म्हणून राहिला तू, नाही काय?
वा वा वा. नाही नाही बाई, तुझ्या हातचा चहा लय मस्त लागते. आजीला विचार बरं दादी, माझ्या आईच्या हातचा चहा कसा लागते?
हा. मस्त लागते.
मस्त लागते ना, मस्त अद्रक गिद्रक टाकून बनवते.
मस्त लागते.
अद्रक गिद्रक टाकून मी बनवतच नाही आता, त्या बायकोलाच बनव बनायला, मी नाही बनवत.
हं. अहो माई दादी पिन चाय, माई बायकोही पिन.
बायकोचा भाड्या आहे ना हो.
मग काय तर
अहो दादी, तूही तिच्या साईडनं बोलता काय?
बायकोचा भाड्या आहे. हो, बायकोचा भाड्या आहे.
काय
पोरीच्या साईडनं नाही बोलून तर काय त्या बायकोच्या साईडनं बोलून काय बे?
बरोबर आहे, काही चुकीचं नाही.
आता काय करू मी? काय म्हणतो, बनवून दे ना हो एखादा कप चहा.
मी बनवतच नाही ना आता, आता माझ्या जीवावरच येऊन राहिलं.
दे ना हो आई, चहा दे ना मले.
मी बनवतच नाही आता.
अहो मले तर दे.
एवढा मोठा धंदा केला तर माझे नाव नाही काढत. ते बायको दोन धंदे करते तर नाव काढते. आता मी करतच नाही, काहीच नाही करत.
नाही बाई, दे ना, ती हातचा चहा चांगलं लागते.
काहीच नाही करत नाही मी.
नाही, असं नको
काही.
नाही तरी पण असं कुठं त्या लय काम करून दिवा लावतात तेव्हा की असं म्हणतात की मी काहीच काम करणार नाही, मी काहीच काम करणार नाही.
करत जाऊ बरं.
जाते आणि मी चहा ठेवते आणि पाचते सगळ्याला आणून बघते सगळ्यांच्या नवऱ्याला आणून चहा.
बघ माझी बायको किती कामाची आहे आणि तू म्हणतो काम नाही करत.
हम्म. कामच करत नाही ती बायको.
हा, ते पाय कशी उठली आणि गेली पटकन चहा बनवाले. तू तुझ्या अंगात तर काही तरतरीच नाही, काहीच कामाची नाही तू.
नाही.
हे घे, हे निस, तेवढं तर काम कर घरचं.
तेवढं काम कर म्हणतो.
माझ्या दादीला दिलं निसाले आणि बसते इथं टपर टपर करत.
टपर टपर कर.
हे पाय, दादीनं माझ्याजवळ दिलं, मी तुझ्याजवळ दिलं, दादीनं माझ्याजवळ दिलं.
आणि नीस बरं एवढं भाऊ हाका
हे पाय,
नेस तूच नेस ना मग. तू तर म्हणता माझी बायको लय कामाची, तूही कर ना त्याच्या तिच्या बरोबर काम.
हाका.
आता काय करू? मला वाटलं माझी दादी तर चांगली आहे, दादीनं दादीजवळ मला दिलं. मी म्हटलं ते तू करशील, मी जाईन आता झोपायला डबल.
हो, झोपाचं काम कर ना. तुझी बायकोही झोपाचं काम करते आणि मी काम करतो.
अहो आई, लय कामं असतात आमच्या हापिसात.
लय हाफिसात काम आहेत त्याच्याले.
मग
जाऊन बसत अशीन.
मी काय म्हणतो आई, माई बायको आवडते का? कशी आहे माई बायको?
गाडी साजरी आहे, काय पाहा लागते.
मग मग कशी नावं ठेवतं तिले, हे नाही करत, ते नाही करत आणि साजरी आहे म्हणतं.
बायकोच्या होती जे ह्यानंच चहा करा आणि देवा.
मग काय तर यांनाच पाजा ना मग आपल्याला त्याच्या बायकोच्या जीवावर येते तर.
नाही नाही, ते काम
बायकोही द्यावा, आपणही प्यावा.
नाही नाही बाई, ते काम नाही करत हा.
नाही त्याची बायको तर मला सांगते चहा करायला.
ते नाही म्हणत. ते कशी, मी काय म्हणतो आई, ते दिवसभर काम करत राहते, थकते, थोडासा चहा चहा चांगला बनवून द्या, तुझ्या हातचा चहा गोड लागते तिले.
तूच करत जाय मग, आम्हाला पाजत जाय आणि त्या बायकोला पाजत जाय.
ए, मी काय नाही करू, मला तर अहो राणी,
काय झालं?
राणी झाला का हो चहा?
हो झालं ना, आणायला लागले.
आण ना मग, माझ्या आईले दे जरासा, माझ्या दादीला दे आणि मला दे आणि तूही घेजो.
हो देते ना. हो हो हो.
ये इथंच बसून पिऊ आपण.
बर.
अहो झाला का नाही हो चहा?
हो झालं ना.
लवकर चहा आणो आम्हाला हो.
आण लवकर चहा आण मला या.
बर बर आणते.
लवकर लवकर कधी म्हटलं ना का तिथं उशिरा ना आणत.
नाही नाही, झटकन आणते, पाय कशी पटापट काम करते माझी बायको.
आण लवकर.
कामच काय मला दुसरं चहा देण्याशिवाय.
आण लवकर, आम्हाला तिघाले या आणि तूही घे, आपण इथंच बसून पिऊ, ये लवकर.
बर आणते.